नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने व गुरुवर्य आनंद दिघे साहेब यांच्या प्रेरणेने सन 2024-25 या शैक्षणिक वर्षात इयत्ता 10वी व 12वी मध्ये किमान 60% गुण प्राप्त करून उत्तीर्ण झालेल्या अडाणी आंबिवलीमधील सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ.
यावेळी विभागातील सर्व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून करण्यात आली. आलेल्या सर्व मान्यवरांचे शिवसेना शाखा अटाळीगाव यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. तसेच सर्व मान्यवरांच्या हस्ते उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. तसेच उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना चांगलेच मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाप्रसंगी पाहुणे बाळा परब, शहर प्रमुख, माजी नगरसेवक दशरथ तरे, अस्मिता गोवळकर, संध्या ठोसर मॅडम, गोळे मॅडम, आव्हाड मॅडम, शंकर माबी, विशाळ पाटील, हेमंत पाटील, दिनेश कोनकर, गणपत भोईर, योगेश भोईर, प्रशांत राऊत, मुकुंद पाटील, भूषणसिंग राजेंद्र खाक, शशिकांत जाधव, आनंद सरोद, नामदेव लहाने, महेश पाटील, जगदीश पाटील, चंद्रकांत पाटकर, नितीन कोनकर, इंद्रायणी भिके, प्रेरणा प्रचुरिता, रियाली पाटील, वैष्णवी सावडेकर, सुषमा विशाल पाटील, माया ढवले तसेच समस्त शिवसैनिक, पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येमध्ये उपस्थित होते.
व धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या कृपा आशीर्वादाने गेले 30 वर्ष झाली हा विद्यार्थी गुणगौरव समारंभ आम्ही या अटाळी शाखेच्या वतीने करत असतो.
वायकोले ईशांत अजय.
आणि आज ही सालाबादप्रमाणे आज हा कार्यक्रम अटाळी गावातील हनुमान मंदिर या ठिकाणी संपन्न होतो.
वायकोले ईशांत अजय आहे का? नाही ना? घागरे तेजस्वी युवराज.
विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याच्या अनुषंगाने आम्ही हा त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप करण्याचा प्रयत्न प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीसुद्धा केलेला आहे.
घागरे तेजस्वी युवराज.
विद्यार्थ्यांनी असंच यश संपादन करावं हा यामागचा हेतू आहे.
ये.
धन्यवाद.
भोईर प्रेम अनंता.
किती विद्यार्थ्यांना सत्कार करण्यात येत आहे?
साधारण या भागातील 10वी 12वीचे 120 पेक्षा जास्त विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित असतात.
भोईर प्रेम अनंता. विश्वकर्मा प्रिया मनोज.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.